नॅशनल पंचायत अवॉर्डमध्ये एक कार्बन न्यूट्रल म्हणजे विशेष पुरस्कार आम्ही हा 1 करोडचा घेतलेला आहे. तर त्याचा सगळा श्रेय ज्यांनी ज्यांनी विरोध केला मी त्यांना श्रेय देणार.
2025 साली राष्ट्रीय पंचायत पुरस्कार मिळवणाऱ्या सरपंच योगेश्वरी चौधरी, त्या गोंदिया जिल्ह्यातल्या डव्वा गावच्या सरपंच आहेत. त्यांच्या गावाला कार्बन न्यूट्रल गाव या विभागात पहिला पुरस्कार मिळाला. नूतनक्षम ऊर्जेचा वापर करत शून्य कार्बन उत्सर्जन करणाऱ्या गावांमध्ये त्यांचं गाव अव्वल ठरलं. पण या पुरस्कारापर्यंत त्यांचा प्रवास सोपा नव्हता. गावच्या राजकारणात 2023 साली उतरताच त्यांचं चारित्र्य हनन सुरू झालं.
ओबीसी महिला म्हणून आरक्षण होता आणि त्या याच्यातून मी इथून सरपंच बनले. आणि ती जी वेळ असते, एखादी पुरुष येणे, चेंगराचेंगरी करणे, सरपंचाला, महिला सरपंचाला त्रास देणे, त्याच्यातही विधवा सरपंच असली तिला इतर सरपंचापेक्षा मला वाटते 100% जास्त विरोध होते आणि तो झालाय. त्यावेळी माझी मानसिकता थोडी छिन्नभिन्न झालेली होती. नाव झालेलं आपला गावाचं नाव झालेलं आहे, तर त्याचा सगळा श्रेय ज्यांनी ज्यांनी विरोध केला मी त्यांना श्रेय देणार.
योगेश्वरी चौधरी यांच्या पतीचं 2017 साली निधन झालं होतं. एकल महिला असल्यानं सरपंच झाल्यावर त्यांना गावातल्या पुरुषी मानसिकतेचा त्रास झाला. हा विरोध पत्करून त्यांनी 2.5 वर्षात गावाला राष्ट्रीय पातळीवर पोहोचवलं. पण गाव कार्बन न्यूट्रल होण्यासाठी त्यांनी नेमकं काय केलं? सर्वात पहिलं म्हणजे त्यांनी गावातलं प्रदूषण कमी केलं.
मेन म्हणजे हा जो गाव आहे नागपूर गोंदिया हायवे रोडवर आहे आणि त्याच्यामुळे इथे प्रदूषणाचा हा खूप मोठा प्रश्न ह्या गावात होता. प्रदूषण कमी करण्यासाठी आम्ही वृक्षारोपण जास्तीत जास्त लावला. झाडं लावताना आम्ही सगळा मेन फोकस बांबूवर केलाय. कार्बन शोषून घेतो वातावरणातला आणि शुद्ध हवा देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे प्रदूषण कमी व्हायला आम्हाला मदत झाली. आपल्या इकडे धान हा पीक घेतला जातो, त्याच्यातला जो तणस निघते त्या तणसला काय करतात शेतकरी जाळून घेतात आणि जाळल्यामुळे प्रदूषणाचं प्रमाण वाढते. त्या महिला सभ्याच्या माध्यमातून त्यांना पटवून सांगितलं तर आम्ही ते जाळण्यावर बंदी केला. गावामध्ये जसा तलाव आहे, टाकी आहे, नाले आहेत, तर तिथे मूर्ती विसर्जन करायची. जी परिस्थिती जी आहे ती 100% गावामध्ये मूर्ती विसर्जन केलं जात नाही.
दुसरं म्हणजे त्यांनी सौर ऊर्जेसारख्या नूतनक्षम स्रोतांचा वापर केला.
नाव सगळ्यांनी ऐकलं सोलर, परंतु त्याचा खरंच आपल्याला फायदा होते का हा कुठेतरी त्यांना त्याच्यापासून ते दूर होते. तर आम्ही आमच्या ग्रामपंचायतमधून 15 वित्तांमध्ये 5% जी निधी असते ग्रामपंचायतची सामान्य फंडमधून, त्याच्यातून आम्ही 80 लोकांना सोलर किट वाटप केला. अर्ध्यापेक्षा जास्त लोकांनी सोलर पंप लावलेला आहे आणि ते सोलर पंपाच्या माध्यमातून शेती करत आहेत. 0 बिल त्यांचा असतो. आणि शासकीय इमारत आपल्याकडे एकूण 20 आहेत. 20 पैकी 19 इमारतीवर सोलर आपण लावलेला आहे. पवन ऊर्जा जे आहे ते 2 लावले, एक ग्रामपंचायतला लावला आणि एक आम्ही पाणी टंकीवर लावलेला आहे.
तिसरं काम त्यांनी हाती घेतलं ते रेन वॉटर हार्वेस्टिंगचं, म्हणजे पावसाचं पाणी जमिनीत मुरवण्याचं.
796 कुटुंब संख्या आहेत माझ्या गावात. आणि सार्वजनिक जे इमारत आहे, जसं उपकेंद्र आहे, PSC आहे, शाळा आहे, अंगणवाडी आहे, अशा याच्यावर असा पूर्ण 800 आपण सोसपीठ तयार करून पाईपच्या माध्यमातून छताला तो रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या माध्यमातून आम्ही त्या सोसपीठमध्ये पाणी मुरवण्याचा काम केलेलं आहे. तलावाचा जो एक्स्ट्रा पाणी असते तो जमिनीत मुरवण्याचा आम्ही काम केलेलं आहे आणि बाकीचा पाणी हा तलावात राहील आणि एक्स्ट्रा वाहून न जाता तलावाच्या बाहेर न निघता तो जमिनीत मुरेल.
आणि चौथं काम म्हणजे घनकचरा व्यवस्थापन काटेकोरपणे करणं.
MRGS अंतर्गत आपण प्रत्येक वार्डामध्ये आणि चौका चौकामध्ये नाडेप तयार केला, लोकांना त्याची सवय लावली. आणि घनकचरा शेड आहे आपला, जिथे आम्ही ओला कचरा आणि सुका कचरा असे 2 भागामध्ये पार्टिशन केला आणि सुका कचरामध्ये त्याचे 8 प्रकार पाडले आणि ओल्या कचऱ्याचा एक आणि दुसरा ओल्या कचऱ्याचा आम्ही तिथेच गांडूळ खतचा पण एक पार्ट ठेवला आणि ओल्या कचऱ्याचा वर्गीकरण खतामध्ये रूपांतर करतो आणि जो सुका कचरा आहे तर त्याचा गावामध्ये विविध ठिकाणी सौंदर्यीकरण करण्यासाठी आम्ही त्याचा यूज केला.
डव्वा ग्रामपंचायतीला त्यांच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात अनेक पुरस्कार मिळालेत.
विशेष पुरस्कार सांडपाणीसाठी आम्ही घेतलेला आहे. 50,000चा तो एक पुरस्कार घेतला आहे. स्मार्टमध्ये 10 लाखाचा पुरस्कार घेतलेला आहे आणि स्वच्छ गाडगे बाबामध्ये 60,000चा तालुकास्तरीय पुरस्कार घेतलेला आहे. आणि माझी वसुंधरा अभियान 4.0 याच्यात आम्ही राज्यातून तिसरा क्रमांक हा 50 लाखाचा पुरस्कार घेतलेला आहे. नॅशनल पंचायत अवॉर्ड मध्ये एक कार्बन न्यूट्रल म्हणजे विशेष पुरस्कार आम्ही हा 1 करोडचा घेतलेला आहे.